Hingoli जिल्ह्यात मुसळधार पाऊस, सेनगाव तालुक्यातील नदी नाल्यांना पूर आलेला आहे. नागरिकांनी पुराच्या पाण्यातून जीवघेणा प्रवास केलेला आहे. कयाधू नदीला पूर आलाय, अनेक गावांचा संपर्क तुटलेला आहे. Hingoli जिल्ह्यात मध्यरात्री झालेल्या पावसामुळे सर्वच नदी नाले ओढे नाले तुडुंब भरून वाहत असून अनेक भागातील नागरिक पुराच्या पाण्यातून जीवघेणा प्रवास करताना बघायला मिळत आहे. काही शेतकरी तर शेतात अडकलेल्या जनावरांना चारा पाणी करण्यासाठी जीव धोक्यात टाकून पाण्यातून पोहत जाताना बघायला मिळत आहेत. तर कयाधू नदीला पूर आल्यानं समगा येथील पुलावरून पुराचं पाणी वाहत असल्यानं अनेक गावांचा संपर्क तुटलाय. ग्रामस्थ पाण्यातून जीव धोक्यात टाकून जीवघेणा प्रवास करत आहेत. या पुलावरून आढावा घेतला आमचे प्रतिनिधी गजानन देशमुख यांनी.
काल मध्यरात्री झालेल्या पावसानंतर कयाधू नदीला मोठ्या प्रमाणात पूर आलेला आहे. मी सध्या आता समगा या कयाधू नदीच्या परिसरामध्ये आहे. हा सगळा जो पूल आहे तो पाण्याखाली गेला आणि अशा पद्धतीचा धोक्याचा प्रवास जो आहे ते सगळी गावकरी करताना पाहायला मिळतं. समगा ते Hingoli जाणारा हा सगळा मार्ग आहे. या मार्गावर दहा ते बारा गावं आहेत. त्या बारा गावांचा संपर्क साधारणतः दहा तासांपासून तुटलेला आहे आणि अशा पद्धतीनं जीवघेणा प्रवास जो आहे तो ही सगळी मंडळी करताना पाहायला मिळतंय. पाण्यामधून ग्रामस्थांना ये जा करावं लागते किंवा दुसरा पर्यायी जर मार्ग बघितला गेला तर तिकडे तो रेल्वेचा पूल आहे, त्या रेल्वेच्या पुलावरून त्यांना ये जा करावं लागते, पण ते दूर अंतर पडतं आणि त्यामुळे अशा पद्धतीचा धोक्याचा प्रवास नागरिक जे आहे ते करताना पाहायला मिळतात. मागच्या अनेक दिवसांपासून हा पुलाची उंची वाढवावी अशा पद्धतीची मागणी आहे. ज्या ज्या वेळेस पावसाळ्यामध्ये पाऊस पडतो त्या त्या भागामध्ये अशा पद्धतीचा संपर्क तुटतो आणि लोकांना असा जीवघेणा प्रवास जो आहे तो पाण्यातून करावा लागतो. या भागामध्ये एक उंचीचा पूल उभारावा अशा पद्धतीची मागणी जी आहे मागच्या अनेक वर्षापासून गावकऱ्यांमधून केली जात आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट गणेशसह गजानन देशमुख, झी मीडिया, समगा, Hingoli.
Zee चोवीस तास.